नमस्कार, Samta Marathi network मध्ये आपलं स्वागत आहे. माजी खासदार व Mazi aamdaar भाई केशवरावजी धोंडगे साहेब यांच्या जयंती सोहळ्याअंतर्गत आयोजित फेन्सिंग असोसिएशन Nanded तर्फे राजमाता जिजाऊ पुरस्काराचे वितरण सोहळा नियोजन भवन Nanded जिल्हाधिकारी कार्यालय येथे संपन्न झाला. यामध्ये साठ राष्ट्रीय खेळाडूंच्या मातेंचा सत्कार सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त जनार्दन गुपिले, तर प्रमुख उपस्थिती डॉक्टर प्राध्यापक पुरुषोत्तम केशवरावजी धोंडगे, तर जिल्हा क्रीडा अधिकारी जयकुमार टेंबरे, दैनिक प्रजावाणीचे संपादक संतनू डोईफोडे, मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हा अध्यक्ष संतोषजी पांडागळे, सौ राजश्रीताई हेमंत पाटील व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे संयोजन डॉक्टर राहुल राघोबा वाघमारे यांनी केले. चला तर हा कार्यक्रम पाहूया.
खूप खूप अभिनंदन करते आणि ज्या मुलींमुळे, ज्या मुलांमुळे तुमचा हा सन्मान होतोय त्या सगळ्या लेकरांचं मनापासून खूप खूप कौतुक करते आणि पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छाही देते. खरं म्हणजे आज एक छोटीशी खंतही व्यक्त करायची आहे, ती म्हणजे उभ्या माझ्या लग्न झाल्यापासूनच्या आजपर्यंतच्या प्रवासात मी आदरणीय भाईंबद्दल खूप ऐकलं ते माननीय हेमंत पाटील साहेबांकडनं. दरवेळेला साहेब भेटून आले की आदरणीय पुरुषोत्तम दादा तुम्हाला सांगते की साहेबांचा पंधरा वीस मिनिटं अर्धा तास भाईंबद्दल सोबत झालेला जो संवाद असायचा ते सांगण्यात जायचं की भाईंचं वागणं, भाईंचं व्यक्तिमत्व, त्यांनी आजपर्यंत ज्या पद्धतीने कार्य केलं, या सगळ्या गोष्टी ते माझ्यासोबत शेअर करायचे आणि सांगायचे की एकदा तरी तू भेटायला गेली पाहिजे, तुला मी एकदा तरी घेऊन जाईल. माझ्या दुर्दैवानं माझ्या आयुष्यात तो एक दिवस काही आला नाही आणि भाई गेल्याची बातमी मला कळाली. माझ्या आयुष्यात त्या दिवशी ठरवलं मी की मला ज्यांना ज्यांना भेटावंसं वाटतं ना त्यांना त्यांना मी स्वतःहून जाऊन भेटेन, साहेब मला नेतील किंवा काही प्रसंगाने मी भेटायला जाईल, असं काही होऊ नये. माझ्या आयुष्यात मी त्यांचा आशीर्वाद घेण्यापासून वंचित राहिली असं मला आतून वाटत. त्या व्यक्तिमत्वाने
नेहमी त्यांनी देवाच्या पलीकडे आईला सन्मान आणि मान दिला. नेहमी ते आदर आईबद्दल ठेवत होते. खऱ्या अर्थानं हा सन्मान खरंच खूप, आणि तेही ज्यांनी दोन छत्रपती घडवले त्यांच्या नावाने, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातो, ही अभिमानाची बाब आहे. खरंच मला या गोष्टीचा खूप आनंद या ठिकाणी होतो. ज्या पद्धतीनं आता सरांनी सांगितलं की Nanded मध्ये क्रीडा संकुलन पाहिजे, आता ताई आहेत ते आहेत निश्चित करतील, पण मी एक खेळाडू आहे आणि मी क्रिकेटही खेळत होतो, टेबल टेनिस आणि विद्यापीठ लेवललाही खेळलो आणि एक रुची होती खेळाची. आणि आम्ही ज्या पद्धतीने खेळत होतो आम्हाला कुठेही मैदान उपलब्ध नव्हतं सर. आणि ज्यावेळेस आम्ही थोडासा आमच्या हातात थोडासा कारभार आला, सगळ्या गोष्टी आल्या आणि त्यावेळेस एक विषय असा निघाला की जिल्हा क्रीडा म्हणजे क्रीडा संकुलन स्थापन करायचंय, kandharला जागा पाहिजे. जागा तर सरकारची नव्हती, कोणी द्यायला तयार नव्हतं. त्यावेळेस अभिमान वाटतं की आपल्या भागातले खेळाडू घडले पाहिजे, मोठे झाले पाहिजे, ही भूमिका.